तर या सगळ्या संदर्भात कोल्हापूर बेळगाव दरम्यान म्हणजेच महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर नेमकी काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतला आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी.
महाराष्ट्रामध्ये जरी लॉकडाऊनच्या चौथ्या टप्प्यामध्ये काही प्रमाणामध्ये शिथिलता आलेली असली तरी कर्नाटकमध्ये मात्र अजूनही शिथिलता आलेली नाही असं दिसतंय, कारण बेळगाव हे रेड झोनमध्ये आहे आणि म्हणूनच कडेकोट पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे. मी सध्या आहे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर. आपण बघतोय हा जो समोरून येणारा रस्ता आहे हा कोल्हापूरवरून येणारा रस्ता आहे आणि बेळगावला किंवा निप्पाणी, संकेश्वर किंवा खाली दक्षिणेकडे जाणाऱ्या ज्या काही गाड्या असतील त्या गाड्यांची कडेकोट अशी या ठिकाणी तपासणी केली जाते. आपण बघतोय सगळे कर्नाटक पोलीस या ठिकाणी तैनात आहेत आणि येणाऱ्या प्रत्येक गाडीची चौकशी करून मगच त्या गाडीला खाली सोडलं जातं. विशेषतः ई पास असेल तरच सोडलं जातं, पण ज्याप्रमाणे कोल्हापूरमध्ये ई पास बाबत किंवा महाराष्ट्रामध्ये जो गोंधळ निर्माण झाला होता, कारण पुण्या मुंबईचे जे चाकरमाने आहेत ते मोठ्या संख्येनं दाखल झाले होते कोल्हापूरमध्ये आणि म्हणूनच कोरोना रुग्णांची संख्या वाढली होती आणि बेळगावमध्ये देखील ही संख्या वाढल्यामुळं आत्ताही आपण बघतोय शिथिलता आलेली नाही म्हणावी तशी. येणाऱ्या प्रत्येक दुचाकी वाहन असेल किंवा चारचाकी वाहन असेल त्या सगळ्यांच्याकडे खरं तर कर्नाटक पोलीस जे आहेत ते कसून अशी चौकशी करतायत आणि त्यानंतरच त्या वाहनाला खाली सोडलं जातं. आत्ताही आपण बघतोय अशा पद्धतीने हे तंबू या ठिकाणी टाकण्यात आलेले, मांडण्यात आलेले आहेत, मंडप देखील घालण्यात आला गेला. त्यामुळं 24 तास हा पहारा कर्नाटक पोलिसांचा या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि ज्याप्रमाणे लॉकडाऊन मध्येही जे वाहनधारक येत आहेत मग त्यामध्ये फक्त अत्यावश्यक सेवा असतील त्यांनाच फक्त या भागामध्ये सोडलं जातं, बाकी सोडलं जात नाही. भाजीपाला, ॲम्ब्युलन्स किंवा वैद्यकीय सेवा देणाऱ्या ज्या काही संस्था आहेत किंवा ज्या व्यक्ती आहेत त्यांनाच फक्त या रस्त्यावरून सोडलं जातं. त्यामुळं अजूनही कर्नाटक पोलिसांकडून महाराष्ट्रातल्या व्यक्तींना, वाहनांना कर्नाटकमध्ये पास दिला जात नाही आहे. Sandeep Rajgolkar, News18 Lokmat, Kognoli toll naka, Belgaum.
पुढची बातमी बघूयात. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांच्या अंतिम यादीत नाव असलेल्या पण कोरोनाच्या संकटामुळे कर्जमुक्ती